नमस्कार मंडळी, माझं नाव असा SAISH CHAVAN आणि SAISH CHAVAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतलोय आमच्या गणपतीचं डेकोरेशन. तर ह्या बघा, डेकोरेशन तुझा काय रवला थोडा तर परत इशू करता. त्याचं नाव इशू हा. ह्या आम्ही सामान सगळं गेल्या वर्षी आणलेलं, तर परत आम्ही लावलं. गेल्या वर्षी हे माळे आम्ही सोडलेले होते, पण ह्या टायमिंगला ते वरती बांधून ठेवलेले होते. वेली बिली सगळा नवीन होता. एक लाईटचो हॉलिजन लावलेलो हा, तो सरळ गणपतीवर पडासाठी. राधाकृष्णाचं असं बोर्ड तुम्ही कुडा गावता तर त्यांच्याकडे सांगल्यास का गावा शकता तुमका. तो पण आम्ही थंयसूनच आणलेलो. तर ह्या व्हिडिओत फक्त माका ह्या आमच्या डेकोरेशनात दाखवचा होता. तुमका जर असं डेकोरेशन करूचा असला तर असं ही सगळा मालवणात गावता. हे व्हिडिओ आवडलो असात नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.